नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मागील आठ दिवसां आठ ते दहा दिवसांपासून हिवाळी अधिवेशनामध्ये फक्त आणि फक्त जो मुद्दा गाजलेला आहे तो म्हणजे फक्त आणि फक्त कर्जमाफी. शेतकरी मित्रांनो, आता शेतकरी बांधवांची कर्जमाफी खरोखर होईल का? हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकरी बांधवांसाठी निर्णय घेतले जातील का? आणि जर हिवाळी अधिवेशनामध्ये जर शेतकरी बांधवांची कर्जमाफी झाली किंवा शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीचा जर निर्णय घेतला तर यासाठी किती कोटींचा निधी सरकारला, राज्य सरकारला मंजूर करावा लागणार आहे आणि कोणत्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी केली जाईल याबद्दल सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आता मागील आठ दिवसांपासून कर्जमाफीचा मुद्दा गाजलाय. तर कर्जमाफीसाठी लागणारा जो निधी आहे तर संपूर्ण राज्यातील जर शेतकरी बांधवांची कर्जमाफी जर सरकारला करावयाची असेल तर कर्जमाफीसाठी लागणारा निधी हा चाळीस हजार कोटींपेक्षाही जास्त किंवा अधिक लागू शकतो. तर या संदर्भामध्ये काँग्रेसचे नेते जे आहेत ते विजय वडेट्टीवार यांनी देखील काल तीन लाखांपर्यंत थकीत शेतकरी म्हणजे विजय वडेट्टीवार यांनी या संदर्भामध्ये काँग्रेसचे नेते जे आहे विजय वडेट्टीवार यांनी या संदर्भामध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये काल चर्चा केलेली आहे. तर यामध्ये थकीत कर्जदार म्हणजे महाराष्ट्र संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील जे कर शेतकरी आहेत त्यामध्ये थकीत कर्जदार असतील, रेग्युलर कर्जदार असतील, रेग्युलर शेतकरी असतील किंवा ज्या शेतकरी बांधवांची तीन लाखांपर्यंतची सरसकट कर्जमाफी करण्याचा जो सरकारने निर्णय घेतलेला आहे किंवा सरकारने विचार केलेला आहे किंवा करत आहे, तर यासाठी संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील या संपूर्ण शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीसाठी एकूण चाळीस हजार कोटींपेक्षाही जास्त निधी हा सरकारला लागणार आहे किंवा सरकारला मंजूर करावा लागणार आहे. मित्रांनो, आता चाळीस हजार महायुती सरकारने सत्तेत येण्या आल्यानंतर लगेचच आम्ही शेतकरी बांधवांची कर्जमाफी करू, आम्ही शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा करू असं वचन दिलं होतं. जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट सांगितलं होतं की आम्ही सत्तेत येताच सत्तेत येताच शेतकरी बांधवांची कर्जमाफी करू, शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा करू, शेतकरी बांधवांना किंवा महिलांना जे काही साडेसात हजार रुपये किंवा पंधराशे रुपये जे काही आम्ही महिन्याला देत आहोत याऐवजी आम्ही एकवीसशे रुपये देऊ असं देखील त्यांनी स्पष्ट केलं होतं. तर मग विजय वडेट्टीवार यांनी यांनी काँग्रेसचे नेते आहेत तर यांनी विधानसभा सभागृहामध्ये डायरेक्ट सरकारला हा प्रश्न विचारलेला आहे की तुम्ही शेतकरी बांधवांची कर्जमाफी केव्हा कराल, शेतकरी बांधवांना जे काही तुम्ही आश्वासने दिलेले आहेत सातबारा कोरा करण्याची, कर्जमाफी करण्याची, तर हे केव्हा करणार आहात असा प्रश्न आता विजय वडेट्टीवार यांनी सरकारला विचारलेला आहे. आणि जाहीरनाम्यामध्ये जी काही तुम्ही वचने शेतकरी बांधवांना दिलेली होती ती सर्वच्या सर्व तुम्हाला पूर्ण करावी लागणार आहे असा टोला देखील विजय वडेट्टीवार यांनी लगावलेला आहे. मित्रांनो, आता हिवाळी अधिवेशनामध्ये विजय वडेट्टीवार यांनी सांगितले की जाहीरनाम्यानुसार शेतकरी बांधवांना कुठल्याही प्रकारचा मोबदला मिळत नाहीये. म्हणजे तुम्ही जाहीरनाम्यानुसार जे काही नमूद केलं होतं, जे काही स्पष्टीकरण दिलं होतं त्यातल्या कुठल्याही गोष्टीचा फायदा आता शेतकरी बांधवांना होत नाही असंही त्या ठिकाणी त्यांनी म्हटलेलं आहे. तीन सॉरी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत जर सरकारने कर्जमाफी केली नाही तर शेतकऱ्यांमध्ये खूप नाराजीचं वातावरण व्यक्त होईल, निर्माण होईल कारण मित्रांनो, आता एकतीस मार्चपर्यंत आपल्याला आपलं कर्ज जे आहे, आपल्या बँक लोन जे आहे तर ते फे भरावं लागतं किंवा आपण जर एकतीस मार्चपर्यंत आपलं लोन भरलं नाही किंवा आपलं कर्ज भरलं नाही तर आपल्यावरती बोजा आणखी चढत असतो. त्यामुळे शेतकरी बांधव एकतीस मार्चपर्यंत तरी शांत राहतील, परंतु एकतीस मार्चपर्यंत जर शेतकरी बांधवांची कर्जमाफी सरकारने केली नाही तर शेतकरी बांधवांमध्ये खूप नाराजीचं वातावरण निर्माण होईल आणि याला फक्त सरकार जबाबदार असेल. खरं तर मित्रांनो, आता विधानसभा विधानसभेच्या सभागृहामध्ये आता जे हिवाळी अधिवेशन चालू आहे यामध्ये इथून मागे जे काही अधिवेशन होत होतं म्हणजे त्यावेळेस बच्चू कडू जे नेते होते तर ते सर्व शेतकरी बांधवांचे प्रश्न हे खूप बिनधास्तपणे सभागृहात मांडत होते, खूप शेतकरी बांधवांसाठी खूप स्वच्छ मनाने लढत होते. आपले सर्व शेतकरी बांधवांचे प्रश्न हे विधानसभेमध्ये सभागृहामध्ये लढत होते, त्यांच्यासाठी आवाज उठवत होते, परंतु आपणच त्यांना तिथपर्यंत नेलेलं नाही किंवा त्यांना तिथे पोहोचू दिलेलं नाही, कारण त्यांचा आपण पराजय केलेला आहे, जनतेनेच परा पराजय केलेला आहे आणि आता शेतकरी बांधवांना याची फळं तर भोगावी लागणारच आहे. कारण विरोधी पक्ष नेत्यांमध्ये कुठलाही नेता असा राहिलेला नाही जो शेतकरी बांधवांसाठी आवाज उठवेल. खरं तर इथून मागे तुम्ही हे अधिवेशनांमधले बच्चू कडू यांचे जर भाषणं पाहिले तर त्यामध्ये फक्त आणि फक्त शेतकरी बांधवांसाठीच आवाज उठवला जात होता. बच्चू कडू जे होते ते फक्त शेतकरी बांधवांच्या हितासाठी, त्यांच्या संरक्षणासाठी, त्यांच्यासाठी लढत होते, परंतु आपण या अधि या विधानसभेमध्ये त्यांचा पराजय झालेला आहे, त्यामुळे ते विधानसभेच्या अधिवेशनामध्ये पोहोचू शकलेले नाही आणि त्यामुळे शेतकरी बांधवांचे प्रश्न मांडणारा नेता एक आपण गमावलेला आहे आणि त्याचा परिणाम आता शेतकरी बांधवांना भोगावा लागत आहे. आपल्यासाठी आवाज उठवणारे नेते खूप कमी आहेत, त्यातही आपण बऱ्याच नेत्यांचा पराजय केलेला आहे. त्यामुळे आता जे काही नेते आहेत त्यांनी जास्तीत जास्त आवाज उठवणं गरजेचं आहे आणि त्यांनी जर आपल्या शेतकरी बांधवांसाठी आवाज उठवला तरच आपल्या शेतकरी बांधवांना कर्जमाफीही मिळू शकते. मित्रांनो, एकंदरीत विचार केला तर अद्याप कुठल्याही प्रकारचे शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीचा निर्णय हा झालेला नाही आणि सरकारची मानसिकता देखील दिसत नाही की तो शेतकरी बांधवांची कर्जमाफी करेल. परंतु पाहूयात, अजून हिवाळी अधिवेशन चालू आहे आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीचा विचार केला जातोय का, शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीचा निर्णय घेतला जातोय का आणि तसा निर्णय झाल्यास आपल्या यूट्यूब चॅनलवरती लगेचच तुम्हाला सांगण्यात येईल. तर मित्रांनो, ही होती कर्जमाफीबद्दलची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितींसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.